हक्काच्या बारामतीच्या मातीत तुमच्या सेवेसाठी येत असतानाच माझे हातपाय कायमचे विसावले.
आंबेगाव तालुक्याचे सुपुत्र आणि राज्याचे माजी उपमुख्यमंत्री दिवंगत अजितदादा अनंतराव पवार यांच्या अस्थिकलश दर्शन यात्रेचे आज घोडेगाव येथे आगमन झाले. यावेळी आपल्या लाडक्या नेत्याला श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी तालुक्यातील हजारो नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. विशेष म्हणजे या सोहळ्याने राजकीय मतभेद बाजूला सारून सर्व पक्षीयांना एकत्र आणल्याचे पाहायला मिळाले. राजकीय वैर विसरून काळेबंधू एकवटले. घोडेगाव येथील दर्शनावेळी निवडणुकीचे राजकारण बाजूला ठेवून एक वेगळेच चित्र दिसले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार कैलास बुवा काळे यांनी स्व अजितदादांच्या अस्थिकलशाला पुष्पहार अर्पण करून भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. याचवेळी शिवसेना शिंदेगट उमेदवार कपिल काळे यांनी देखील उपस्थित राहून अस्थिकलशाचे दर्शन घेतले आणि हार अर्पण केला. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने दादांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. दर्शनासाठी आलेल्या महिला आणि कार्यकर्त्यांच्या डोळ्यात दादांच्या आठवणींनी पाणी आले होते. घोडेगाव येथील दर्शनानंतर ही यात्रा मेंगडेवाडी, धामणी, शिरदाळे मार्गे पारगावकडे रवाना झाली आहे. आज 5:30 वाजता पारगाव येथील मीना घोड नदी संगमस्थळावर या अस्थींचे विसर्जन करण्यात येणार आहे.
माझी जबाबदारी आता मी तुमच्यावर सोपवतो. राजकारण करा, पण विकासाची गती थांबू देऊ नका. जाता जाता माझ्या शैलीत डोळे पुसून शेवटचं सांगतो. आता माझा महाराष्ट्र तुमचा चेहरा होता. माझा स्वभाव थोडा रोखटोक होता. कधी कुणावर ओरडलो असेल, कुणाचं मन दुखावलं असेल, पण माझ्या त्या रागा तुमच्या हक्कासाठी मी नेहमीच रोख घेतोय. पण महाराष्ट्र थांबता कामा नये. माझी जबाब महाराष्ट्र आपल्याला अजून खूप पुढे न्यायचा आहे. तुमचाच कायमचे विसावले.
स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या आपण अस्थिकलशासाठी उपस्थित झाल्याबद्दल खरं तर मी सगळ्यांचं ऋण व्यक्त करतो. दादा दादा गेल्याने खूप अशी नुकसान झालेलं आहे. फक्त महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचं, आपल्या खरं तर पुणे जिल्ह्याचं विकासाचा गाडा थांबणारं हे नुकसान झालेलं आहे. दादा म्हणजे कामाचा माणूस. सकाळी पहाटेला उठायचं आणि फक्त जनतेसाठी काम करायचं. दादाची उणीव 100% आपल्या सर्व सामान्य कार्यकर्त्याला आणि जनसामान्य माणसाला, कारण की दादाने जे काम केले, मग शिक्षण असेल, आरोग्य असेल, प्रत्येक ठिकाणी दादांनी जे काम केलंय ते न विसरण्यासारखं आहे. दादा आपल्यातनं गेलेत, सर्व महाराष्ट्राला, देशाला दुःख झालंय. मी घोडेगाव ग्रामस्थांच्या वतीने, उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनी, सर्व ज्येष्ठ मंडळी यांच्या वतीने दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि यानंतर सर्वांनी पसायदान घेऊन आपण कार्यक्रमाची इथे सांगता करणार आहोत.
पसायदान म्हणणारे माणसांनी पुढे यायचे. विश्वासमध्ये देवे येणे वाक्ये तुझे तोषावे तोषोणी मद द्यावे पसायदाने वेगळांची व्यंकटे सांडो दया सकल वाढो भूतास परस्परे पडो मैत्री मानवे दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो देवांची तो ते लाहो प्राणी जात वंचक सकळ मंडळी ईश्वर निष्ठांची मांडी आली भागवत मंडळी
आणि ग्रंथ पूजे विशेषी लोके दृष्टा दुष्ट विजय होवायस हे तमने श्री विश्वेश्वराव हा होईल दान पसाव हे नेवर ज्ञानदेव सुखिया झाला, हे नेवर ज्ञानदेव सुखिया झाला, हे नेवर ज्ञानदेव सुखिया.